आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. बंटी व बबली पोलिसांच्या ताब्यात. विट्यातील सराफपेठमध्ये असणाऱ्या आरती ज्वेलर्स या दुकानातून दिनांक 5/1/2024 रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान एका अज्ञात जोडप्याने खरेदीचा बहाणा करून दुकानातून 3 लाख कॅश चोरी करून फरार झाले. म्हणून या मजकुराची वर्दी जबाब यातील फिर्यादी यांनी दिल्याने विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 5/2024 भादवीचं कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. विटा पोलीस ठाण्याचे प्रभारी माननीय पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाने साहेब यांनी विटा पोलीस ठाणेकडील गुन्हा प्रकटीकरण पथकास तपासाची सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाणे कडून गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार प्रमोद साखरपे, महेश संकपाळ व अक्षय जगदाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा सातारा येथील इसम नामे विश्वास हनुमंत गुजर, पूजा विश्वास गुजर, दोघे राहणार सातारा यांनी हा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सातारा येथे जाऊन तेथील स्थानिक माहिती प्राप्त करून सापळा रचून वरील नमूद आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यांना विटा पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्याकडे सखोल कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी वरील गुन्हा केला असल्याच्या बातमीची कबुली दिल्याने त्यांना अटक करण्यात आली व चोरट्यांकडे 1,55,000 रुपयांची रोख रक्कम, त्यामध्ये 500 रुपयांच्या 310 चलनी नोटा, 90,000 रुपयांच्या पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट गाडी आणि 70,000 रुपये रक्कम किमतीची पांढऱ्या रंगाची होंडा कंपनीची ॲक्टिवा स्कूटी त्या चोरीच्या रकमेतून खरेदी केलेल्या या वस्तू जप्त केल्या असून सदर गुन्ह्याचा उत्तम प्रकारे सापळा रचून या गुन्ह्याचा छडा लावून विटा पोलीस स्टेशनची जबरदस्त कामगिरी समोर आली. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.